तर नमस्कार मंडळी, आज आपल्याला कुठलंही पीठ ना लाटायचं आहे ना थापायचं आहे, अशी हिवाळा विशेष बाजरीची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करत आहे. ते मेथीची गड्डी घेतली, तिथं स्वच्छ धुवून कट करून घ्यायची. आपल्याला जेवढी बारीक करता येईल तेवढी आपल्याला बारीक करून घ्यायची. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 हिरवी मिरची घालून घ्यायची, लसूण अद्रक घालायचे आहेत, एक चमच्याभर जिरं घालून घ्यायचे आहेत. याचा आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये आपल्याला कट केलेली मेथी घालून घ्यायची, पसरतच भांडं घ्यायचं आहे. त्यातच मी 3 ते 4 बारीक चिरलेले कांदे घेणार आहेत. खूप टेस्ट खूप छान लागते. आणि जो वाटण तयार केलं होतं आपण हिरवी मिरचीचं ते त्यात घालून घ्यायचं आहे. 2 मोठे बाउल मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, हळद घालून घ्यायची आणि पांढरे तीळ. हिवाळ्यामध्ये बाजरी, तीळ आणि मेथी हे उष्णता वाढवण्याचं काम करते, म्हणून खाल्ल्याच गेले पाहिजेत आणि शरीरासाठी पण अगदी पौष्टिक आहे. हे आपल्याला बॅटर थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आपल्याला जसे धिरडे करता येतील त्या पद्धतीनं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं इथं बाजरीचं पिठाचं बॅटर इथं तयार झालं आहे मेथी घालून. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं थोडंसं घट्ट वाटत असलं तर थोडंसं पाणी त्यात तुम्ही घालू शकता. चटणी करून घेऊ. चटणीसाठी मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून घेणार आहेत आणि त्यातच थोडासा लसूण घालणार आहेत. पूर्ण छान भाजून झाले की त्यातच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात त्याची चटणी वाटून घ्यायची. तुम्ही त्यामध्ये खोबरेही घालू शकतात किंवा शेंगदाणे. त्यात आपल्याला कोथिंबीरच्या काळ्या घालून घ्यायची, त्याने चटणी खूप घट्ट लागते आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर आपली तिथं चटणी वाटण तयार झाले आहेत, फोडणी देऊन घ्या. फोडणीसाठी जिरा मोहरीची तडका मारून घ्यायची चटणीवर. अशी चटणी धिरड्यासोबत खायला खूप छान लागतं. आणि विशेष म्हणजे बाजरी आणि मेथी घालून केलेली आहे, त्यामुळे अजूनच छान लागतं. तडका मारून घ्यायचे चटणीवर. आपली चटणी पण इथं तयार झाली आहे. आणि आपण जे पीठ तयार केलं होतं मेथी आणि बाजरीचं, हे बॅटर आपल्याला आपले धिरडे करून घ्यायचे. तर एका पॅन घेतलेत मी, तुम्ही तवाही वापरू शकता. त्याआधी आपल्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडं थोडं करून बॅटर टाकून द्यायचं आहे. हे धिरडे थोडे जाडसरच असतात म्हणून जाडच करणार आहेत. तुम्ही जर पातळ करायला गेले तर ते तुटू शकतात, म्हणून आपल्याला मीडियमच साईजचे करून घ्यायचे आहेत. एक साईड पूर्ण झाली की वरतून त्यावर मस्त पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही सकाळ काय संध्याकाळीसुद्धा हे करू शकतात. जेव्हा केव्हा आपल्याला हिवाळ्यामध्ये स्वयंपाकाचा कंटाळा आला, आपल्याला कुठलंही पीठ भिजवायचं नसते ना लाटायचं असते, पटकन होणारी रेसिपी आहे. एक साईड चांगली झाली की दुसरी साईड आपल्याला लगेच पलटी मारून घ्यायची. अगदी ब्राऊन होईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत त्याला खमंग अशी भाजून घ्यायची. कडेकडेनं तेल सोडून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात किती पटकन आणि झटपट आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यालाही करू शकतात हे किंवा संध्याकाळी करून देऊ शकतात किंवा हे शाळेमध्ये मुलांना डबाही देऊ शकता या पद्धतीनं. शिवाय पौष्टिक रेसिपी बाजरी आणि मेथीच्या त्या पिठापासून बनवलेली. याच पद्धतीनं मी बाकीचे जे सारण होतं त्याचे धिरडे तयार करून घेणार आहे. खुसखुशीत आणि खमंग आपले बाजरीचे धिरडे इथं तयार आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटलीस तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.